नमस्कार, मी पार्वती, Parvati Ghadge या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. मागच्या दोन्ही अभंगांना आपण दिलेल्या उत्स्फूर्त प्रतिसादाबद्दल आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार. आज पुन्हा नव्या वर्षात एक नवा अभंग. हा अभंग म्हणजे विठ्ठल आणि माझ्यात झालेला एक छानसा संवाद आहे. बघा आपल्याला आवडतोय का? आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. कळेना का तुला घेतलेस सोंग, करतोस ढोंग विठू तूही. कळेना का तुला घेतलेस सोंग, करतोस ढोंग विठू तूही. जाणीव मनाला सुखाची दुःखाची, हेळना कुणाची केली नाही. जाणीव मनाला सुखाची दुःखाची, हेळना कुणाची केली नाही. मी माझ्या परीने प्रत्येकाला केले, नात्यांना जपले जीवापाड. मी माझ्या परीने प्रत्येकाला केले, नात्यांना जपले जीवापाड. अपेक्षांचा भाव लागली रे हाव, कसला स्वभाव माणसांचा. अपेक्षांचा भाव लागली रे हाव, बघडा स्वभाव माणसांचा. आमच्या वेळेला आले कोण सांग, मारली रे टांग ज्याने त्याने. आमच्या वेळेला आले कोण सांग, मारली रे टांग ज्याने त्याने. चांगुलपणा हा बसला बोकांडी, चांगुलपणा हा बसला बोकांडी, घालून या मांडी घरामध्ये. चांगुलपणा हा बसला बोकांडी, घालून या मांडी घरामध्ये. फायदा घेऊन लोक ते पांगले, आणखी चांगले वागू किती. फायदा घेऊन लोक ते पांगले, आणखी चांगले वागू किती. माझे सर्व आहे कुशल मंगल, माझे सर्व आहे कुशल मंगल, भावकी दंगल घालते रे. माझे सर्व आहे कुशल मंगल, भावकी दंगल घालते रे, भावकी दंगल घालते रे. धन्यवाद.